म्हणून मी अक्कल नाही तुम्हाला, बिना अक्कलाचे पडते तुम्ही खरंच. हं?
मला गाडी ढकलली.
नाही गेले. हजार रुपये सांगता मला आणि पाचशे रुपये म्हणजे मला चोरी जाणार लागत. हा.
अरे मी माहिती काय बाबा बाहेरचा पक्ष साक्षीदार आहे, चार पाच पक्षी होते बाई.
पण काहीच नाहीये, सगळं संपलं.
चपात्या.
तुमचे पैसे संपतात ना?
गाडी चाबी कुठे आहे माझ्या?
मला काय माहित, मी तुमची गाडी चालवतो का सांगा? हा, तुमची चाबी तुम्हाला माहित.
आता इज्जत म्हणजे सांगणे, चा गाडी चाबी कुठे आहे?
आता मला माहित असेल, मी सांगितलं असेल, मी गाडी मी गाडी चालवतो का?
तिथे वाळखोई बघून राहिलो मी, चाबी काही दिसून नाही राहिली.
हा ना, मग मी गाडी चालवतो का तुमची?
मग तर मी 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 काय कपडे धुत असतो का? हा, कपडे तू धुता, मी धुता. मी धंद्यावाला पहिले कपडे अटकून ठेवतो, कपडे वर ठेवतो. हा, काय बाहेरचे लोक येत असतात कपडे धुवायला, बाया धुतात. हा, काय बाहेर ठेवायला तुम्ही कपडे धुवायला एखादी, तर तिला माहिती आहे, तिला विचारा म्हणून. इज्जत म्हणजे चाबी दे, मला फिरायला जायचं आहे तिकडे.
मला फिरायला नेत असेल ना तर मी चाबी शोधून देतो. मला नेता का फिरायला सांगा. फिरायला नेत असेल तर मी देतो चाबी शोधून, बघतो कुठे आहे.
तू समझा?
गाडी गाडीत गपचूप बसीन तर नेईल. हा, तू म्हणजे मला हे पाहिजे ते पाहिजे, मी घेणार नाही आता सांगतो.
आणि मग काय भले मग नुसतं रिकामी फिरू का मी तुमच्यासोबत?
हा, तुला लय बेकार सवय आहे, कोणत्या दुकानाला मला हे घेऊ द्या, मला ते घेऊ द्या.
हा, मी म्हणजे म- म- मला काही लागलं तर पाहिजेच नाही का घ्यायला?
हा,
हा, मला काही पाहिजेच नाही घ्यायचं? काही वस्तू काही लागत नाही मला? हा, मला वस्तू देत असेल तर मी तुमची चाबी घोसून देतो तुम्हाला. फिरायला नेत असाल तर मी तुमची चाबी शोधून देतो आणि मला जे वस्तू लागेल ते मला घेऊन द्यायची. बसा इथं, मी आणतो चाबी, बघतो कुठे भेटते तर.
डोक्याला टेन्शन आलं बायाचं, ह्याच्या ह्याच्या बेकार सवय ह्याच.
भेटली ना चाबी मला.
म्हणजे ना राहणं टाईम होते मला. चालतं ना फिरायला का?
मी नाही फिरायला, तुम्हीच जात आहे, मी नाही येत.
अरे अरे तू चाबी आणली ना, हे आज मी काल धंदे आलो, हजार रुपये ठेवले होते.
हा हा,
एक काम कर, ते हजार रुपये आण, पाचशे तुला घेऊन पाचशे आपल्याला गाडी डिझेल टाकायला दे, आणि आपण फिरायला जाऊ.
मी बघते, मला भेटले तर मी घेऊन येते, बघते भेटले तर घ्या, नाही तर नाही.
हा.
मला पा- हजार रुपये सांगून राहिले, मला येत आहे खिसा बघू. हा? हजार रुपये आहेत म्हणतात माझ्या खिशामध्ये. रुपये पण हजार रुपये सांगतात ना ते. हा? हो, पाचशे रुपये भेटले नाही, हजार रुपये सांगून राहिले. हा, पाचशे रुपये सांगता, पाचशेच रुपये, हजार पाचशे रुपये भेटले मला, हजार रुपये सांगून राहिले तुम्ही मला.
अगं पाहू दे.
काय पाहता?
अरे काल मी खून करून ठेवले ते पैशावर. काल धंद्यावर की नाही खून करून ठेवले. हे बघ पाच झिरो झिरो पाचवर दोन झिरो म्हणजे पाचशे नोट.
हं. हं.
हेच एकच नोट आहे पाचशेची.
आणि मग
आता तुला मत हे दाखवलेस ते तर तू मला पैसे नसते दिले. <laughs>
अं, लय बनवाय लय बनवत आहात तुम्ही मला. हा
डिझेल टाकायला लागेल ना आपल्याला.
हम्म डिझेल टाकायला लागेल म्हणून किती खोटे बोलता हो तुम्ही.
<laughs>
हं? हजार रुपये म्हणून म्हणजे हजार माझ्याजवळ पाचशे रुपये घेऊन घेतले आणि मला म्हणतात हजार रुपये आहेत माझे.
जाऊ दे, करणं ते आहे, पोरं ऐकतील.
काय पोरं ऐकतील म्हणता? हं?
<laughs>
थोडी बी अ, अक्कल नाही बा तुम्हाला, तर बिन अक्कलाच्या पोटचेच आहे तुम्ही खरंच. हं?
मग काय गाडी ढकले ढकलत घेशील का घेशील का? तू पाचशे सांगितले असेल तू मला पाचशे दिले नसते म्हणून तुला म्हटलं एक हजार रुपये ठेवले.
अं, किती खोटारले आहो तुम्ही.
हा मग म्हणून ते पाचशे दिले.
हं?
चाललो मी आता धंद्यावर.
माझे माझे पैसे मला द्या.
जाऊ दे, टाटा चल, टाटा चल.
संध्याकाळी घरी असाल ना मग सांगतो मी तुम्हाला, चांगले दाखवतो मी तुम्हाला. आता त्यातलं काहीच नाही दाखवत, बघणारच आम्ही तुम्हाला. फक्त तुम्ही संध्याकाळी घरी या मग सांगतो तुम्हाला मी आता. हा माझे पैसे माझ्याकडे, मग तुम्हाला हजार रुपये म्हणता लगे पाचशे रुपये निघले, पाचशे रुपये घेऊन चालले लागे. या तुम्ही घरी आता संध्याकाळी, मग सांगतो मी तुम्हाला गंमत. त्यातलं काहीच नाही घ्या तुम्ही आता घरात, मग सांगतो मी तुम्हाला.
अरे बापरे, काही आहे का चहा पाणी? चहा ताण चहा का?
अजिबात नाही. तुम्ही एकटे फिरायला गेले ना, मला नेलं काय? नाही नेलं. हा आता चहा पण नाही, पाणी पण नाही, जेवण पण नाही, काहीच नाही तुम्हाला आता. एकटे मजा मारून आले ना. हा मला
अरे आता धंद्यावर काही जाणार नाही माणूस.
धंदा जाणार नाही काय तर?
मग
हा मला तुम्ही नेलं का फिरायला? नाही नेलं. मग मला आता काहीच मागायचं नाही.
मग काय लोक घरी जाऊ का जेवायला? बडबड करून राहिले कधीचे. मग
हॉटेलमधून जेवून यायचं तेव्हा पाचशे रुपये होते तुमच्याजवळ.
हा आजपर्यंत आजपर्यंत कोणी हॉटेली जेवलो नाही.
मला दिले का तुम्ही पाचशे रुपये? जेवले नाही तर मग मला दिले का तुम्ही पैसे?
हा
मी मागितले तर नाही दिले. मग आता मला काय मागून राहिले तुम्ही पैसे? म- मला काय मागून राहिले पाणी? मी देत नाही.
दररोज दररोज आलो का धंद्यावर तू हातात पैसे दे, म्हणजे पैसे नाही.
हा?
हा
मला घरात लागत नाहीत पैसे. हा मला लागत नाहीत का पैसे घरात? काय नाही लागत आणायला, सगळं सामान आणायला लागतं मला. हा मी कुठून तुम्हाला पैसे मागितले तर तुमची जीवार येते. हा देता का तुम्ही मला पैसे? हं? पैसे मागितले की लगे हातातले पैसे घेऊन लगे चालले गेले. हजार रुपये सांगता मला आणि निघले पाचशे रुपये, म्हणजे मला चोरीचा आरोप लावता तुम्ही.
अरे गाडी म्हणजे डिझेल भरला तर धंद्यावर जाईल की नाही, तो दोन पैसे येतात. हा तो म्हणजे पैसे मला दे, आणि धंद्यावरही जाऊ नका.
हा, दोन पैसे येतात
लोक आपल्या घरी पैसे आणून देतील का?
मग फिरायला जाताना कसं जाता येते एकट्याला?
हा,
मी म्हणली मला येऊ दे तर काहून नाही येऊ त्याला?
तुला म्हटलं चाल, तू आली नाही. मी माझी काही बाप आहे बाहेर जो पक्षी साक्षीदार आहेत, चार पाच पक्षी होते बाहेर उभे.
हा. कोण बस?
हा
हा, पक्षी बाहेर बाहेर होते उभे तर. हा, नुसतं खोटे बोलत राहता, नुसतं खोटे.
बरं मी काय म्हणतो, भूक लागली जेवायला होय.
जेवायला नाहीये, काहीच नाहीये, सगळं संपलं.
रात्री चपाती आण.
तुमचे पैसे संपतात की नाही तसं माझं जेवण बी संपलं, पाणी पण संपलं घरातलं, नळच नाही आले दहा दिवस झाले.
आता ब जाऊ दे, पाणी आण, एक गिलास पाणी आण. मेल्यावर ते पाचशे का पाणी?
हा, मेल्यावर पाहिजे, तदलक नाही पाहिजे आता पाणी.
हा मग तुला उद्या समजेन काय होते तर. हा
हा, मला सगळं समजू द्या, सगळं समजू द्या मला. मीरा ऐकत नाही का अजिबात.
चांगलं जेवायला मागितलं, जेवायला देत नाही, चाय देत नाही, पाणी देत नाही. आलं दिवसभर धंद्यावर जावं लागते. आता हे पाचशे आहेत, वडापाव खातो चार पाच आणि बस तिकडे जेवण करतो दुपारी एक दीड वाजता. बस मला खुट्यावर.
भाग दोन पुढच्या रविवारी नक्की बघा.